Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. गुढीपाडव्यापासून चालू होते ती चैत्र नवरात्री. तर चैत्र नवरात्रीचे काही नियमही असतात, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चैत्र नवरात्रीचे नियम तरी आहेत तरी काय, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. चैत्र नवरात्रीमध्ये कोणते नियम पाळायचे आहेत, कोणत्या चुका करायच्या नाहीत हे जाणून घेणारच आहोत. पण भक्तांचा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक अवश्य पहा. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये Shri Swami Samarth नक्की लिहा. यावर्षी 9 एप्रिल 2024 पासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. ते 17 एप्रिल रोजी संपणार आहे. नवरात्रीचे 9 दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजाही केली जाते. हे 9 रूपे म्हणजे मा शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, मा महागौरी आणि मा सिद्धिदात्री. या नवरात्रीच्या दिवसांमध्ये दुर्गादेवींची खऱ्या मनाने पूजा केल्याने भक्तांवर विशेष आशीर्वादांचा वर्षावही होतो. नवरात्रीच्या काळात माता राणीचे भक्त विधिपूर्वक तिची पूजाही करतात आणि तिला प्रसन्न करण्यासाठी नैवेद्यही देतात. परंतु शास्त्रामध्ये काही गोष्टींचा उल्लेख आहे, त्यांचा वापर नवरात्रीच्या पूजेदरम्यान अजिबात करू नये. या गोष्टींच्या वापरामुळे माता दुर्गा रागावू शकतात. चला पाहून घेऊया नवरात्रीच्या देवीच्या पूजेमध्ये कोणत्या गोष्टी करू नयेत. पहिला आहे तुटलेला नारळ. नवरात्रीमध्ये कलशाच्या स्थापनेला सर्वाधिक महत्त्व असते. कलश स्थापनेसाठी नारळाचा वापर केला जातो, पण लक्षात ठेवा की माता राणीच्या पूजेसाठी किंवा कलशाची स्थापना करण्यासाठी तुटलेले नारळ वापरू नका. तुटलेले नारळ वापरणे योग्य मानले जात नाही. पूजेसाठीही नेहमी नारळाचा वापर योग्यच केला पाहिजे. म्हणजे त्याला शेंडी असली पाहिजे, पूर्ण अखंड नारळ असला पाहिजे, त्याचे वरचे टरपालेही न काढले पाहिजे. काही जण काय करतात की पूर्ण त्याचे वरचं जे कवच असतं ते काढलं जातं, तसाही नारळ पूजेसाठी चालत नाही व तो मान्यही नाही. त्यामुळे नवरात्रीची स्थापन करताना जेव्हा आपण कलश मांडतो त्यावेळेस नारळ हा योग्य प्रकारेच घेतला पाहिजे. दुसरा आहे अक्षदा. अक्षदा म्हणजेच तांदूळ कोणत्याही प्रकारच्या पूजेमध्ये नक्कीच वापरला जातो, पण नवरात्रीची पूजा करताना भाताचे दाणे तुटू नयेत याकडे लक्ष ठेवा. पूजेमध्ये तुटलेला तांदूळ वापरणे अशुभ मानले जाते. जेव्हा आपण एखाद्या देवाची पूजा करतो त्यावेळेस अक्षदा, हळदी कुंकू वाहिले जाते. त्यावेळेस जे तुम्ही अक्षदा घेता ते अखंड तांदूळच असले पाहिजे, जे तुटलेले फुटलेले नसू नयेत. तेव्हाच देवी आपल्याला प्रसन्न होत असते.
तिसरं आहे फुलं अर्पण करू नका. आता कोणती फुले अर्पण करायची नाहीत तेही मी तुम्हाला सांगणार आहे. माता दुर्गाला लाल रंगाची फुले खूप आवडतात. नवरात्रीमध्ये माता राणीला लाल फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. लाल फुलांमध्ये गुलाबाचे फुल असू द्या, कोणतेही तुमचे जे लाल फुल आहे तेच फक्त माता राणीला अर्पण करा. तसेच लाल फुलांव्यतिरिक्त कमळ, हिबिस्कस, गुलाब आणि झेंडूची फुलेही अर्पण करू शकता. परंतु यावेळी लक्षात ठेवा की कनेर आणि धतुरा आणि मदारची फुले चुकूनही अर्पण करू नयेत. चौथा आहे लसूण कांदाचे भोग. म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध प्रकारचेही पदार्थ अर्पण केले जातात, परंतु लसूण आणि कांद्यापासून बनवलेले वस्तू चुकूनही देवीला अर्पण करू नका. लसूण आणि कांदा हे तामसिक प्रकृतीचे खाद्यपदार्थ मानले जाते, त्यामुळे पूजेचा त्याचा वापर करू नये. तसेच या 9 दिवसांमध्ये लसूण आणि कांदा स्वतःही वापरू नये. त्यामुळे जेव्हा तुम्ही नवरात्र करत असाल, हे चैत्र नवरात्र जे पाळतात त्यांनी लसूण व कांदा वर्ज्य करायचा आहे. नंतरचं आहे नखे आणि केसही कापू नयेत. नवरात्रीच्या उपवासात भक्तांची नखे कापणे किंवा केस कापणे किंवा दाढी करणे यासारखे किरकोळ कामेही टाळावेत आणि दिवसा झोपणेही टाळावे. नवरात्रीमध्ये काळे कपडे घालण्यासही मनाई आहे. याशिवाय चामड्यांपासून बनवलेल्या वस्तूंचाही वापर करू नये. नवरात्रीच्या काळात दररोज किमान एका मुलीला श्रद्धेने खाऊ घालावे आणि अष्टमी व नवमीच्या दिवशी लहान मुलींना 9 मुलींना जेवण घालावे. नवरात्रीच्या काळात कोणत्याही महिलेचा अपमान करू नका. मग ती तुमची आई असू द्या, बहीण, पत्नी किंवा इतर कोणतीही स्त्री असू द्या, तिचा आदरच करा. अपशब्द देखील वापरू नका. नवरात्रीच्या काळात कोणाशीही खोटे बोलू नका किंवा कोणाला शिवीगाळही करू नका. नेहमी खरे बोला, सर्वांशी दयाळूपणे वागा. तसेच नवरात्रीच्या काळात राग येणे टाळण्यासाठी सल्ला दिला जातो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये चैत्र नवरात्रीमध्ये कोणते नियम आहेत ते मी तुम्हाला सांगितले आहेत. अक्षदा घेत असाल तर ते अखंडच अक्षदा घ्या. त्याचप्रमाणे फुले अर्पण करतानाही दुर्गा मातेला लाल कलरची फुले आवडतात, त्यामुळे आवर्जून लाल कलरचे गुलाबाचे फुल देवीला अर्पण करा. त्याचप्रमाणे नारळही घेताना पूर्ण चांगल्या केसरांचाच नारळ असू द्या. अशा प्रकारे आज आपण व्हिडिओमध्ये चैत्र नवरात्रीचे पाळायचे नियम कोणते आहेत ते आज जाणून घेतले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.